ठिकाणी पुन्हा त्यांचं एकदा मी गुरुदेव सेवा मंडळातर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. त्यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आमचे तहसीलदार साहेब जाधव साहेब हे या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आदरणीय व्यासपीठ राजूभाऊ जाधव सर आणि संपूर्ण माझा मित्रपरिवार. तर आज जो हा भजन स्पर्धेचा कार्यक्रम आहे, खरोखर आयोजकांनी खूप सुंदर रित्या या ठिकाणी केलेला आहे. आणि चार दिवसापूर्वी जेव्हा ज्ञानेश्वर भाऊ माझ्याकडे आले, मी सुद्धा राजूभाऊ जाधव सारखाच एक गुरुदेव प्रेमी आहे. आता एवढा मोठासुद्धा नाही आहे, पण थोडं थोडं मी सुद्धा भजन वगैरे माझे आमच्या गावात सुद्धा चालतं हे. आणि मी त्या भजन स्पर्धे स्पर्धेत भाग घेणे एवढा मोठा झालेलो नाही, परंतु आमची मंडळीसुद्धा इथे आलेली आहे की कशा प्रकारे भजन स्पर्धा होतात आणि त्यानंतर आपण त्याची तयारी कशी करायची हे पाहण्यासाठी सुद्धा आम्हाला आमचा आम्हाला योग आलेला आहे. मी आयोजकांना धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी बोलावलं त्यांचंसुद्धा मी आभार मानतो आणि सर्व आलेल्या भजन प्रेमींना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या या कार्यक्रमासाठी ज्यांनी हे संपूर्ण व्यासपीठ निर्माण करून दिलं, आमचे माजी प्राचार्य सन्माननीय निमकर सर हे या ठिकाणी दोन शब्द व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय निमकर सर.
आदरणीय व्यासपीठ मंचकावर उपस्थित सर्व गुरुदेव सेवा मंडळाचे कार्यकर्ते आणि आम्ही आमचं भाग्य समजतो की आमच्या शाळेच्या परिसरात हा गुरुदेवांचा एवढा मोठा सोहळा या ठिकाणी भजन स्पर्धेचा सोहळा होत आहे, हे खरोखरच आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. मागच्या दोन तीन वर्षापासून ग्रामीण भागात ज्या विविध भजन स्पर्धा होत होत्या त्या ठिकाणी आदरणीय चुडे महाराज आणि आमचे वार सर बऱ्याचशा गुरुदेव प्रेमी मंडळां मंडळाच्या मार्फत आम्ही त्या ठिकाणी कार्यक्रम बघायला बरेचदा गेलो. मग मनात अशी कल्पना आली की आपल्या शाळेच्या परिसरामध्ये सुद्धा हा Khanjari भजनाचा कार्यक्रम झाला पाहिजे आणि त्या उद्देशानं बरेचदा प्रयत्न केल्यानंतर आपल्या दारव्हा येथील गुरुदेव सेवा मंडळाच्या कार्यकर्त्यांनी ही विनंती मान्य केली आणि त्यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने हा गुरुदेव सेवा मंडळाचा कार्यक्रम या ठिकाणी Khanjari भजन स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तसं पाहिलं तर भजनाचा काही मला गंधही नाही, परंतु आता थोडा थोडा सुगंध येत आहे, ही आमच्यासाठी खूपच भाग्याची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी कार्यक्रम होत आहे त्यावेळेस आयोजकांचं असं म्हणणं होतं की सर, तुमच्या शाळेकडून पहिल्या नंबरचं बक्षीस पाहिजे. मी त्यांना त्याच वेळेस गॅरंटी दिली आणि सांगितलं की तुमच्या या भजनी मंडळाच्या कार्यक्रमाला नक्की पहिल्या नंबरचं बक्षीस आमच्या शाळेतर्फे राहील आणि ते या ठिकाणी आम्ही देण्याचं सुद्धा मान्य करतो. आणि एवढंच नाही तर याहीपेक्षा मोठी स्पर्धा दरवर्षी ह्या शाळेत झाली पाहिजे आणि दरवर्षी पहिल्या नंबरचं बक्षीस सुद्धा आमच्या सर्व शिक्षक वृंदातर्फे आम्ही देण्याचं या ठिकाणी मानस व्यक्त करतो. आणि खूप जास्त वेळ न बोलता माझ्या शब्दाला विराम देतो. जय गुरुदेव.
छान सर. सरांचा खूप उत्साह, गेल्या पाच वर्षापासून ते अनेक भजन स्पर्धेवर जातात आणि त्यांनी सर्व भजन स्पर्धा अनुभवलेल्या आहेत आणि अशा चांगल्या कामासाठी त्यांनी आम्हाला हे सर्व व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे आणि निश्चितच त्या व्यासपीठावरून आम्ही ह्या चांगला संदेश संपूर्ण दारव्हावासियांना देऊ अशी मी सरांना ग्वाही देतो. आणि आमच्या या गुरुदेव सेवा मंडळ अंबिका शिवाजीनगर दारव्हा यांच्या माध्यमातून पुढच्या वर्षीसुद्धा याच्यापेक्षा भव्य आणि दिव्य अशी ही भजन स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित करू. याच्यापेक्षा डबल पेंडॉल टाकू आणि याच्यापेक्षाही मोठी भजन स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित करू आणि महाराजांचा संदेश गावागावापर्यंत पोहोचू अशी मी सर्वांच्या वतीने सरांना ग्वाही देतो. आणि खरोखरच आज जे मान्यवर आपल्याला या ठिकाणी लाभले त्या सर्व मान्यवरांना गुरुदेवांचा टच आहे. अशा स्वरूपाचे मान्यवर लाभणं हे आपलं अहोभाग्य आहे. निश्चितच या ठिकाणी आपण या सर्व गोष्टी साध्य करत असताना महाराजांचा या ठिकाणी प्रसार आणि प्रचार हे सर्वात महत्त्वाचं उद्दिष्ट आपल्या डोळ्यासमोर आपण ठेवलं पाहिजे. एक माणूस अनेक लोकांना दुरुस्त करतो, कारण माणसाचं मन हे चंचल आहे.
आणि हावऱ्या म्हणा एकेना मज गुरुभक्ती करू देना, ही बगरे मोठी माळी आणि घरात जरीची साडी, हातात रुपेरी काठी, सेवेला नौकर पाटी, ते जागीच पडले बघना. महाराजांचा संदेश आहे, हे सर्व आपल्याला जागीच ठेवायचं आहे. आणि म्हणून हे जीवन जगत असताना, जीवन मार्गक्रमण करत असताना निश्चितच आपण आपल्या व्यतिरिक्त इतरांचाही विचार केला पाहिजे. हा संदेश आपल्याला जिल्हा सेवाधिकारी यांनी दिलेला आहे. निश्चितच हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपलेला आहे. त्यांचं सर्वांचं मी या ठिकाणी गुरुदेव सेवा मंडळ शिवाजीनगरतर्फे आभार मानतो. आणि लगेच भजनी मंडळांनी पहिलं भजनी मंडळ जे आहे त्यांनी या ठिकाणी आपली तयारी करावी आणि उर्वरित जे भजनी मंडळ आहे त्यांनी बाजूला जेवणाची व्यवस्था केलेली आहे, पाहुण्यांसाठी सुद्धा जेवणाची व्यवस्था आहे. सर्वांचे पाहुण्यांचे एकदा फोटो घ्या, एक ग्रुप फोटो घ्या पाहुण्यांचा, सर्व पाहुण्यांचा. राजूदास भाऊ एक ग्रुप फोटो.